बुलढाण्यामध्ये सोयाबीन उत्पादक हे संकटात सापडले. सोयाबीन पिकांवर हुमणी अळीचा प्रादुर्भाव दिसून येतोय. शेकडो हेक्टरवरील सोयाबीन पीक नष्ट झाले. बुलढाणा जिल्ह्यात सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या संकटात वाढ झाली आहे. सोयाबीन पिकावर हुमणी अळीच्या प्रादुर्भावामुळे शेकडो हेक्टर शेतीवरील सोयाबीन पीक हे नष्ट झाले. पावसानं उघडझाप केल्यानं प्रादुर्भाव वाढत असून शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलाय.
बुलढाणा जिल्ह्यात सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता मोठा फटका बसणार असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. खऱ्या अर्थानं बुलढाणा जिल्ह्यामध्ये तब्बल 4 लाख हेक्टरच्या वर सोयाबीनची पेरणी झाली आहे. मात्र आता हुमणी अळीचं आक्रमण या सोयाबीनवर आल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी चिंतेत सापडला. मी सध्या या सोयाबीनच्या शेतामध्ये आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं या हुमणी अळीनं या सोयाबीनवर आक्रमण केल्याने सोयाबीनची पिकं जी आहे ती वाळू लागलेली आहे. खऱ्या अर्थानं या शेतामध्ये सोयाबीनचा पेरा जो आहे शेतकऱ्यांनी केलेला आहे. मात्र सोयाबीनचा पेरा केल्यानंतर पाऊस उघडझाप करत असल्या कारणानं अशा पद्धतीनं हुमणी अळीनं या सोयाबीनची मुळंच कुरतडायला सुरुवात केली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर सोयाबीनचं नुकसान होत आहे. आतापर्यंत तब्बल 300 हेक्टरवर सोयाबीनच्या हुमणी अळीच्या प्रादुर्भावामुळे नुकसानीची नोंद करण्यात आली आहे. एकंदरीतच पावसामध्ये सातत्याने पडत असलेल्या खंडामुळे या हुमणी अळीचे व्यवस्थापन करण्यास शेतकऱ्यांना देखील अडचणी येत आहेत. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावर हुमणी अळीने आक्रमण केल्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी चिंतेत पडला आहे. एकंदरीतच कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना या हुमणी अळीचे व्यवस्थापन करण्याचे आवाहन करण्यात आले खरे, मात्र सातत्य पावसामध्ये नसल्या कारणानं या हुमणी अळीचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता नाकारली जात नाही. त्यामुळे कृषी विभागाच्या सल्ल्यानुसार या हुमणी अळीचे व्यवस्थापन करण्याचे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.
आपल्याकडं बुलढाणा जिल्ह्यामध्ये खरीप पिकांखालचं क्षेत्र सुमारे 7,35,000 हेक्टर इतकं आहे आणि त्याच्यापैकी 4 लाखाहून अधिक हेक्टरवर सोयाबीन पिकाची लागवड झालेली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये पावसात पडलेला खंड आणि त्यामुळं हलक्या जमिनी ज्या आहेत अशा जमिनीमध्ये हुमणी अळीचा जो आहे तो प्रादुर्भाव काही अंशी दिसून आलेला आहे. जिल्ह्यामध्ये साधारणतः 331 हेक्टर इतक्या क्षेत्रावर हुमणी अळीमुळे पीक बाधित झाल्याचा प्राथमिक अहवाल जो आहे तो आपल्याला प्राप्त झालेला आहे.